नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने आपण गेली 6 वर्षापासून विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन करतोय. 2024च्या जे काय प्रवेश प्रक्रिया असणार आहे, त्या संदर्भाने आता वेगवेगळ्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे. यापूर्वी ऑलरेडी JEE Main session 1 conduct झालेली होती. सेशन 2साठी आता परीक्षा सुरू झालेली आहे. लवकरच म्हणजे या पुढच्या एप्रिल महिन्यामध्येच PCB ग्रुपची CET, जी की फार्मसी आणि फार्मडीसाठी लागू असते, त्यानंतर महाराष्ट्र CET, जी की PCM ग्रुपची असेल, ती इंजिनिअरिंगसाठी लागू असते. या परीक्षा आणि यासोबतच मे महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे नीट एक्झाम आणि त्यानंतर जे आहे तर महाराष्ट्र नर्सिंग CET, अशा टप्प्याटप्प्यानं जे आहे ते एक्झाम कंडक्ट केल्या जाणार आहे. तुर्तास आपण महाराष्ट्र CETच्या ज्या तारखा CET सेलकडनं जाहीर झालेल्या आहेत त्या कुठल्या कुठल्या आहेत, सोबतच नर्सिंग CET केव्हा कंडक्ट होणार आहे, अशा या एकत्रित म्हणजे PCB, PCM आणि नर्सिंग CET या तीन परीक्षेच्या बाबतीत जे काय डेट CET सेलकडनं आलेल्या आहेत त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वात प्रथम खूप साऱ्या पालकांकडून विचारणा होती, कारण महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये या महिन्यामध्ये एप्रिल आणि मे, जून अशा साधारण 3 महिन्यामध्ये लोकसभेच्या इलेक्शन्स आहेत. त्यामुळं या इलेक्शनची जी काय डेट आहे, म्हणजे वोटिंगची डेट असेल, त्या डेटच्या दिवशीच परीक्षा आल्या तर परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. म्हणून या डेटमध्ये काही जे तर बदल झालेले आहेत आणि त्यामुळं रिवाईज डेट ऑफ CET म्हणजे एक शेड्यूल CET सेलकडनं पब्लिश झालेलं आहे 28 मार्चला आणि त्यामध्ये जे आहे तर नव्यानं ज्या तारखा जाहीर झालेल्या आहेत त्या तारखांबद्दल जे आहेत आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. मध्यंतरीच्या काळामध्ये या संदर्भात बऱ्याचशा पालकांचे फोन होते की सर, आता डेट, एक्झामच्या डेट काय असणार आहे CETच्या, तर तेच तुम्हाला मी शॉर्टमध्ये या ठिकाणी सांगतोय. हवं तर आपण या डेट नोट डाऊन करा. अर्थात याचे हॉल तिकीट या डेटच्या एक वीक अगोदर आपल्याला उपलब्ध होतील. त्यावर सुद्धा डेट असेल, सेंटरचं नाव असेल आणि सेशनचं म्हणजे एक्झामचं जे काही शेड्यूल आहे, मॉर्निंग सेशन किंवा आफ्टरनून सेशन, ते सुद्धा याच्यामध्ये आपल्याला उपलब्ध असेल. कारण हे सांगतो का, कारण CET परीक्षा जी आहे ती ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर कंडक्ट होते, परंतु याच्यामध्ये मॉर्निंग सेशन की आफ्टरनून सेशन हा एक मुद्दा असतो आणि ही गोष्ट तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवरच क्लिअर होईल. म्हणजे या ज्या काही संभाव्य डेट आहेत, संभाव्य म्हणण्यापेक्षा फायनल डेट दिलेला आहे CET सेलनं, या ज्या डेट आहेत याच्या किमान एक वीक अगोदर आपल्याला हॉल तिकीट उपलब्ध होईल असं आपण गृहीत धरू शकतो. तर सर्वप्रथम PCB ग्रुपची CETची परीक्षा कधी कंडक्ट होणार आहे, तर त्याच्या तारखा कृपया नोट डाऊन करा.
22 एप्रिलला पहिला जो सेशन आहे 22 एप्रिलला कंडक्ट होईल. त्यानंतर 23 एप्रिल, 24 एप्रिल, 28 एप्रिल, 29 एप्रिल आणि 30 एप्रिल, म्हणजे साधारण 6 दिवसामध्ये ही परीक्षा कंडक्ट होईल आणि मॉर्निंग आणि आफ्टरनून अशा 2 सेशन असतील, म्हणजे जवळजवळ 12 सेशनमध्ये ही परीक्षा कंडक्ट होणार आहे. या 12 सेशनपैकी कुठल्याही एका सेशनमध्ये तुम्हाला परीक्षा द्यायची असणार आहे. बऱ्याचदा काय आहे की मुलांना असं कन्फ्युजन होऊ शकतं, मग आपण आता 22ला पेपर दिला, मग परत कधी आहे का आपला, तर वेगळी परीक्षा द्यायची का? तर नाही, कुठल्याही एका सेशनमध्ये जो तुमच्या हॉल तिकीटवर शेड्यूल दिलेला आहे त्यानुसार त्या दिवशी त्या सेशनमध्ये जाऊन आपल्याला परीक्षा द्यावी लागेल. कृपया लक्षात ठेवा, 22 एप्रिलला जर PCB ग्रुपची CET परीक्षा असेल तर 15-16 तारखेपासून तुम्हाला CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करावं लागेल आणि हॉल तिकीट डाउनलोड करावं लागेल. अर्थात जेव्हा हॉल तिकीट इश्यू होतील तेव्हासुद्धा आपण व्हिडिओ पोस्ट करणारच आहोत. तुर्तास साधारण एक 4 ते 5 दिवस अगोदर हॉल तिकीट उपलब्ध होईल असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. यानंतर PCM ग्रुपच्या संदर्भाने, जी की महाराष्ट्रातील इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी अतिशय महत्त्वाची परीक्षा असते. अनेक विद्यार्थी महाराष्ट्र CET through PCMची जी परीक्षा होते त्या परीक्षेच्या माध्यमातून इंजिनिअरिंगचं ॲडमिशनचं स्वप्न पाहत असतात. सो PCM ग्रुपची परीक्षा मात्र याचं शेड्यूल जे आहे ते बदललेलं आहे आणि आता ही परीक्षा मे महिन्यात कंडक्ट केली जाणार आहे. अर्थात परीक्षेचे भरपूर दिवस या ठिकाणी दिलेले आहेत. 2 मेला पहिलं सेशन कंडक्ट होईल, अर्थात मॉर्निंग आणि आफ्टरनून अशा पद्धतीनं ऑनलाईन पद्धतीनं. त्यानंतर 3 मे, 4 मे, 9 मे, 10 मे, 11 मे, 15 मे, 16 मे आणि 17 मे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे आणि आपण CETचा ऑलरेडी फॉर्म भरलेला असेल PCM ग्रुपचा, तर 2, 3, 4, 9, 10, 11, 15, 16, 17 म्हणजे जवळजवळ 8 दिवस 9 दिवस ही परीक्षा होईल. या 9 दिवसापैकी कुठल्याही एका दिवशी कुठल्याही एका सेशनमध्ये आपल्याला दिलेल्या सेंटरवर दिलेल्या सेशनमध्ये जाऊन परीक्षा द्यायची असणार आहे. सो PCMची तयारी करणाऱ्या मुलांसाठी एक प्लस पॉईंट असा झाला की परीक्षेचा कालावधी पुढे गेल्यामुळं प्रिपरेशनला अजून एक 15-20 दिवसाचा कालावधी आपल्याला ॲडिशनल मिळतोय, याचा आपण निश्चितपणे लाभ घेऊ शकता. 2 मेला पेपरला सुरुवात होईल. तर असं आपण गृहीत धरू शकतो की 25-26 एप्रिलच्या दरम्यान महाराष्ट्र CETचे PCM ग्रुपचे हॉल तिकीट आपल्याला उपलब्ध होतील. म्हणजे आपल्याला हॉल तिकीटची विचारणा किंवा ऑफिशियल वेबसाईटवर केव्हा चेक करायचं आहे तर साधारण एक 26-27 एप्रिलच्या दरम्यान.
हे झालं महाराष्ट्र CET through PCB आणि PCM ग्रुपची जी परीक्षा कंडक्ट होणार आहे त्या संदर्भानं CET सेलकडनं जाहीर झालेल्या तारखा. यानंतर महाराष्ट्र नर्सिंग CET, जे की यावर्षी फक्त BSc नर्सिंगच नाही तर ANM आणि GNM हे दोन्ही प्रवेश प्लस BSc nursing असे या तिन्ही वेगवेगळ्या कोर्सचे प्रवेश यावर्षी महाराष्ट्र नर्सिंग थ्रू CET through होणार आहेत. आणि ही CET जी कंडक्ट होणार आहे ती फ्रायडे 24 मे 2024 आणि सॅटर्डे 25 मे 2024, म्हणजे 24 आणि 25 मेच्या दरम्यान ही परीक्षा जी आहे तर विद्यार्थ्यांची कंडक्ट होईल. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामध्ये नर्सिंगला प्रवेश घ्यायचा आहे म्हणून नर्सिंग CETचा फॉर्म भरला असेल, कृपया लक्षात घ्या, 24 मे आणि 25 मेला आपली परीक्षा होईल आणि साधारण 20 मेच्या दरम्यान आपल्याला याचे ऑफिशियली हॉल तिकीट उपलब्ध होतील आणि त्यानंतरच तुम्हाला कळेल की आपली परीक्षा नेमकी कोणत्या सेंटरवर आहे, कुठल्या सेशनमध्ये आहे. तुर्तास PCB ग्रुपची परीक्षा ही एप्रिलच्या 22 एप्रिलपासून सुरू होती आहे. PCM ग्रुपची परीक्षा CETची ही 2 मेला सुरू होती आहे आणि नर्सिंग CETची परीक्षा 24 आणि 25 मेला CET sale through conduct केली जाणार आहे. आणि या तिन्ही परीक्षा या ऑनलाईन पद्धतीनं पर्टिक्युलर सेंटरवर, PCवर, कम्प्युटरवर तुमच्याकडून कंडक्ट केल्या जातील तुमच्या वतीनं. आणि ऑनलाईन परीक्षा झाल्यामुळं तुम्हाला लगेचच याचा रिझल्टसुद्धा CET सेलकडनं पुढच्या टप्प्यामध्ये उपलब्ध होऊ शकतो किंवा केला जातो. सो एक ही महत्त्वाची सूचना होती. बऱ्याचशा पालकांची विचारणा होती, विद्यार्थ्यांची विचारणा होती की सर, नेमक्या CETच्या डेट काय असणार आहे परीक्षेच्या, तर हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी शेअर केलं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि महाराष्ट्राच्या कुठल्याही प्रवेश प्रक्रियेसाठी, म्हणजे अर्थात मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेसाठी आपण जर काउन्सिलिंग लावायला इच्छुक असाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिसचे नंबर, ॲड्रेस आपल्याला दिलेला असेल, आपण नक्की संपर्क करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.